हीच खरी श्रद्धांजली! आमदार संग्राम जगताप यांचे भावनिक भाषण. मित्रासाठी केलेले हे कार्य आत्म्यास शांती देणारे: संग्राम जगताप. स्वर्गीय सौरभ चौरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त नालेगाव येथे आयोजित मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून दिवंगत मित्रासाठी केलेला असा सामाजिक उपक्रम हीच खरी श्रद्धांजली असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. स्वर्गीय सौरभ चौरे प्रतिष्ठान, मायाभाई फ्रेंड सर्कल, मित्रपरिवार, सुरभी हॉस्पिटल व जनकल्याण रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. स्वर्गीय सौरभ यांनी आयुष्यात अनेकांना मदत करत मोठा मित्रपरिवार जमवला होता आणि त्याच सामाजिक विचारांचा वारसा मित्रपरिवार आजही जपत असल्याचे आमदारांनी सांगितले. कार्यक्रमाला माजी नगरसेवक सुभाष लोंढे, गणेश कवडे, अजय चितळे, संतोष गेनाप्पा, भाजपा उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, पूजा भगत, अश्विनी खराडे, कमल चौरे, दीपाली काळे, जनकल्याण रक्त केंद्राचे डॉक्टर गुलशन गुप्ता, गजेंद्र सोनवणे, शरद बळे तसेच सुरभी हॉस्पिटलचे डॉक्टर गणेश मैड व डॉक्टर विलास व्यवहारे उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
सौरभच्या पुण्यस्मरणाच्या दिनाच्या निमित्तानं ज्या ज्या सर्व युवकांनी पुढाकार घेऊन आज हे शिबिर आपल्या परिसरामध्ये आयोजित केलं, ते सर्वच असे मान्यवर अतिथीगण. सौरभची ज्यावेळेला एक घटना, दुर्दैवी घटना आपल्या Ahilyanagar शहरामध्ये घडली, एक फ्लेक्स बोर्डचं काम करत असताना कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळे अपघात हे कुठेतरी घडत असताना आपल्याला पाहायला मिळतात. तसंच सौरभचा देखील एक दुर्दैवी घटना, एक युवक, एक तरुण की जो Nagar शहरातच नाही तर अगदी ग्रामीण भागातल्या युवकांपर्यंत जोडला गेलेला होता. कुठलाही एखाद्या व्यक्तीचा कधीही फोन आला तर तो त्याच्या मदतीला धावून जाणारं एक व्यक्तिमत्व सौरभच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळत होतं. मग असा एक युवक अनेकांच्या हृदयाला स्पर्श करणारा हा एक सौरभच्या रूपाने एक युवक होता. आणि ज्यावेळेला तिथं देखील प्रोफेसर कॉलनी चौकाच्या परिसरामध्ये ही घटना घडलेली होती, तिथं गॅनेटरी बोर्ड होता एक, गॅनेटरी म्हणजे लोखंडी बोर्ड होता आणि त्याला अगदी तारा इलेक्ट्रिसिटीच्या तारा जवळ होत्या. तिथं फ्लेक्स बोर्ड लावत असताना शॉर्ट सर्किट होऊन त्याला तो अपघात घडला. त्यामुळे आज आपल्या या संपूर्ण दुर्दैवी घटनेला त्याचे कुटुंब सामोरे जाते. अनेक युवक आपल्यासारखे हे आजही ते घटना आठवली तर प्रत्येकाच्या मनामध्ये एक अगदी दुःखाची भावना ही निर्माण होत असते. पण एखाद्या व्यक्तीचं जर ठरलेलं असेल की इतकंच आयुष्यमान असेल तर त्याला आपण कुठेही काही करू शकत नाही.
तसं सौरभचं देखील आयुष्य मला तितकंच असेल, कारण कुठंतरी त्याने जेवढं आयुष्य त्याला मिळालं त्या आयुष्यामध्ये त्यांनी अनेक युवक मित्रपरिवार जोडला, प्रत्येकाच्या मदतीला धावून गेला, प्रत्येकाला एक आपलासा वाटणारा तो व्यक्ती होता. पण तो गेल्यानंतर आपण काय करायचं? जसं आता चौरे साहेबांनी सांगितलं की त्याची एवढी श्रद्धांजलीचे वेगवेगळ्या चौकामध्ये वेगवेगळ्या परिसरामध्ये आपल्याला त्यांना श्रद्धांजली अर्पित करताना आपले युवक पाहायला मिळाले. तर मग ते सगळं घडत असताना कुठेतरी त्याला आज आपल्याला सातत्याने जर आपण लोकांना त्याच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं जर मदत करत गेलो, काहीतरी मानवसेवेच्या बाबतीमध्ये काही काम करत गेलो, तर निश्चित रूपानं त्याचाही आत्मा आज कुठेतरी एक चांगल्या भावनेनं आज या संपूर्ण मित्रपरिवाराला पाहत असेल की माझा जो विचार होता की लोकांना मदत करायचा, तो आजही अहोरात्र ही सगळी मंडळी पुढे घेऊन जात आहेत. म्हणून आज त्याच्या जाण्यानंतर देखील जो काही त्याच्या विचारांचं कार्य हे आपल्या सर्वच युवकांनी आज पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. तर निश्चित रूपानं एक अत्यंत वेगळा उपक्रम आहे. जरी घटना कशी असली तरी घटना घडून गेली असती, ती कोणाच्या हातामध्ये नसते, पण कुठंतरी त्या व्यक्तीच्या विचाराला जर धरून घटना असली निश्चित तो व्यक्ती देखील समाधान व्यक्त करत असतो. मग तो कुठेही असो, तो अनंतात जरी विलीन झालेला असेल तरी देखील कुठेतरी तो विचार आज त्या व्यक्तीला ज्यावेळेस तो पाहत असेल तर निश्चित रूपानं तो देखील एक ती आत्मा देखील समाधान व्यक्त करत असेल. म्हणून त्याच्या सर्व मित्रपरिवाराचं त्याला निश्चित रूपानं एक आजही तुम्ही जे उपक्रम करताय निश्चित रूपानं त्याच्या आत्म्याला देखील कुठेतरी एक शांती त्या निमित्तानं मिळत असणार आहे. म्हणून असे उपक्रम जरी व्यक्ती गेला तरी त्या निमित्तानं आपल्या सर्व विचार युवकांनी प्रेरित ठेवले पाहिजे. काय रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, आता अलीकडच्या काळामध्ये फार मोठी गरज आहे. जेवढ्या ब्लड बँक आहेत आपण प्रत्येक ठिकाणी विचारलं तर तिथं सातत्याने 12 महिने अडचण असते. कुठंतरी ब्लड कॅम्प झालं तरच ते उपलब्ध होत असतं. कारण आपण कुठल्याही ब्लड कॅम्पमध्ये ब्लड बँकमध्ये जर गेलो तर ते सांगतात तुम्हाला ब्लड पाहिजे असेल तर आम्ही देतो, पण त्याच्या बदली तुम्ही ब्लड बॅग आम्हाला द्या, कुठल्याही रक्त घटकाची असेल तर ती ब्लड द्या, कारण का तेवढं शॉर्टेज नसतं. आणि काय बाजारात मिळणारी गोष्ट नाही, बाजारात मिळणारी गोष्ट नाही की कुठेतरी पैसे दिले आणि आपण ती घेऊन आलो. शेवटी त्याला नवीन तयार करायची म्हटलं तर ती रक्तच हे कुठेतरी दाता त्याला आपल्याला लागत असतो. पण तशा प्रकारे कुठेतरी आता त्या पद्धतीनं सौरभच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं हा उपक्रम चांगला हाती घेतला आहे, सगळ्यांनी पुढाकार घेतला आहे. अशाच रीतीनं आपण ही विचाराची एक चांगल्या पद्धतीनं पुढं घेऊन जाण्याचं काम हे आपण प्रत्येकाने करावी अशी एक अपेक्षा निमित्तानं व्यक्त करतो. आणि सौरभला पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं चौथ्या पुण्यस्मरणाच्या दिनाच्या निमित्तानं भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं अर्पित करतो. आणि
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.